हा, सदानंद असं
सदानंदाचा.
येळकोट. लंगर खेचून झालेले बघू शकता.
साधा घेत बोललो कसं.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं चंद्रकांत.
थांबा थांबा थांबा, मागच्या ऐक कान लावले ती सासूबाई सगळ्यांनी.
माझा तेवढाच आवाज आहे.
हा, सोन्याच्या
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, चंद्रकांत रावाचं नाव घ्यायला भटजीने अडवलं.
हा आम्ही अडवलं. घ्या तुम्ही आता, तुम्ही घ्या.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि एक पार्ट दुसरा शूट करतोय. आता गोंधळ वगैरे केले ते या पार्टमध्ये हा दाखव, म्हणजे गोंधळ वगैरे जे काय आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. मांडण केले मगाशा ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, पण हा तुम्हाला दुसऱ्या दिवशी ब्लॉग बघायला भेटेल. बघूया अजून किती वेळ लागतोय, कारण की गोंडले वगैरे यायचे आहेत आणि जे काही पुजारी आहेत ते आलेले आहेत, म्हणजे ते करतात त्यांचं काम. आणि गोंडले वगैरे आले ना मग तुम्हाला दाखवतो. आणि मग सर्वजण तयारी करतात ती सुद्धा मगाशी मगाशा पार्टमध्ये तुम्हाला सांगितलं, आता पण सांगतोय, तर बघू. आणि मग असा नानाचा पोर आहे, मस्ती करतो.
आनंद वाजळा पिळा कचऱ्या दुर्वा धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, शेतीमध्ये, आरोग्यामध्ये, संसारामध्ये सुख समृद्धी देवा मल्हारी गुरु म्हाळसा गंधवंदे हम कुलदेवतम धर्मते हर्षदेवाग्निरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. आपली कुलस्वामिनी, कुलदेवता, ग्रामदेवता यांना सर्वांना नमस्कार करा. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताय नमः, कुलदेवताय नमः, वास्तुदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, श्रीमल्हाय नमः, सर्वे देवताय नमः. आपल्या आई वडिलांना नमस्कार करा. मातृदेवताय नमः, पितृदेवताय नमः. बोला सदा आनंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय, खंडेपलार महाराज की जय, आई तुळजा भवानी माता की जय.
जय जय जय
मला yelkot yelkot
जय मल्हार
जय मल्हार
खंडेराव महाराज की
जय.
जय.
उजवा हात करा, उजवा यांच्या हातात लावा. मनात काही इच्छा आहे देवाला काही करणार नाही ते सांगा माझ्या मागे म्हणा. मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणयुक्त शास्त्रोक्त फलप्राप्तम आस्माकम सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सुख समृद्धी प्राप्त नम सकल पीडा रहित मनुष्य मनोकामना सिद्धतम श्री मल्हार.
मम आत्मना संस्कृती पुराणोक्त शास्त्र फलप्राप्त आत्मकम सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य धैर्य आयु
गाईज गोंधले वगैरे आले, हे बघा गोंधळाचं सामान त्यांनी घेऊन आले, हे गोंधले आहेत. आणि आता लगेच पूजा चालू करतील, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो.
बाबा लवकर नाचला पाहिजे. जय मल्हार.
त्यांना असं इकडं बघा, त्यांची नाही व्हायचं, इकडं बघा, असं भांडा टॅकवायचा नुसता थोडा, तुम्ही ना मोडा थोडा थोडा बोलू नका. हा ठेवा त्याचा वास ना मोडा ना मोडा नाही तुम्ही नाही हे ताई थोडासा ओढायचा थोडासा बस अन्न लावा. बस समोर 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 बसा, ताट ठेवायचं इथं बसा, ताट ठेवा तिथं, इथं बसा.
बोला
अरे आम्ही तुळजापूरची भवानी.
तुळजापूरची भवानी आली ना, आनंदाने आली का? जशी आनंदाने तू आली आहे का नाही? जसा तुझा आनंद झाला तसा भक्ताचा बी आनंद झाला पाहिजे.
सुखी होणार.
हा काय म्हणतो बाई?
जागरण आला मरी पाचवी मरी गरजेचं राहिले सांगे बाबा भक्तांच्या दारी.
मग असे जागरण या भोळ्या भक्तांनी देव कशी काय माहिती आहे?
हे देवा धंदे करते राजलक्ष्मी दे तुझ्या हौसाच्या नवसाच्या पाच नामाचे जागरण झाले.
आहे का नाही? मग या जागरणासाठी खंडराने काय केलं बाई? गड जेजूर सोडलं, गडी पठार सोडलं आणि या भक्ताच्या जागरणासाठी खंडोबा इथं नाही कशी मूर्ती केली बघू.
आता.
आणि तिकडे ना फॅन लावला म्हणून गरम होतं म्हणून इथे येऊन बसलो दाखवेन तुम्हाला काय काय. आणि इकडे बघा पुऱ्या लाटायचा कार्यक्रम चालू आहे, बघा पुऱ्या. आणि सगळा पसारा तसाच आहे. ह्यो पण इथे येऊन मोबाईल मध्ये घुसले, ही पण येऊन मोबाईल मध्ये घुसलाय, आम्ही तिघं मोबाईल मध्ये बसले. म्हणजे मी ब्लॉग शूट करतोय आणि ते दोघं गेम खेळतायत. दाखवतो तुम्हाला पुढे अजून काय काय होतं. मगासपासून तिथं होतं आणि गरम व्हायला लागलं म्हणून इकडं आलो. बरं वाटतं जरा इथं फॅन खाली बसल्यावर.
काय काय आम्ही काम त्याचा नंबर आहे का?
बघू शकता इथं भवानीचं ठेवलंय म्हणजे देव, आणि इकडे खंडोबा ठेवलाय. आणि आता चाललोय आम्ही बाहेर लंगर खेचायला. दाखवतो तुम्हाला कसे खेचतात. चला या सोबत सर्वजण चालत. आता पहिलं लंगर लावतील मग नंतर खेचली जाईल. कारण की हा जो एक्सपिरियन्स आहे ना मी पहिल्यांदा बघतोय डोळ्यासमोर. याच्या आधी कधी म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बघितला होता. चला आता ते लावून घेतील मग तुम्हाला दाखवतो.
नाही नाही लावायचं याला करा, याला करा. सोडायचं बघा, येळकोट लंगर असा नाही करायचं, अंगावर नाही करायचं, फक्त झटका राईटला मारायचा, पुढं उजव्या साईडला झटका द्यायचा, पुढं असं करायचं, लंगर तुटू द्यायचं नाही. आणि सदानंद असं व्यवस्थित झटका फेकायचं नाही.
सदानंदाचा
येळकोट लंगर खेचून झालेले बघू शकता
जोडी इथं भंडार बाबा काठी समोर आहे.
फायनली. आणि असा हल्दी कुंकू करून इकडे काहीतरी आलाय, दाखवतो तुम्हाला पूर्ण बघत राहा. मी पण पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतोय या गोष्टीचा, आणि याच्या आधी मी कधी घेतला नव्हता.
ठेवा.
सदानंदाचा येलकोट.
कडेपठार महाराज की जय.
कडेपठार महाराज की जय.
देवा तुझा जागर केला, गोंधळ घातला, वारा खेळला, सहकुटुंब सहपरिवार सुखी राहू दे म्हणून तुझा लंगर साखळदंड तोडला, तो मान्य करून घे.
देवा तुझा जागर केला, गोंधळ घातला, वारा खेळला, सहकुटुंब सहपरिवार सुखी राहू दे म्हणून तुझा लंगर साखळदंड तोडला, तो मान्य करून घे.
एक कडी तुटू सहस्त्र विघ्न हटू.
हे पिढी तुटो सहस्त्रविना आटो सदानंदाचा येलकोट.
सदानंदाचा येळकोट yelkot yelkot
जय मल्हार.
जय मल्हार.
ऐका, पहिला लंगर तोडलाय, तोडलाय का पहिला? कडी घरी का कुठे सोडून दिली?
बोल की असं काय बघतोय?
बघ, सोडून दिली.
सोडून दिले आता नदी.
आता ही कडी न्यायची घरी, दही दूध टाकून हिला धुवून घ्यायची, धुवून करून पूजा करायची.
हा नदी
मला ह्याला म्हणतात देवाचा साखळदंड, बरोबर?
त्याला काय त्याला माहिती काय कोणाची गरज आहे का?
म्हणा सदानंदाचा.
येलकोट
आता सहकुटुंब सहपरिवार ह्याला पोशाख म्हणजे ह्याला कपडे असं झाकायला.
फायनली लंगर वगैरे तोडून झालाय. अजून काही कार्यक्रम आहे तुम्हाला दाखवतो आतमध्ये, कारण की नैवेद्य वगैरे अजून काही भरपूर दाखवायचं, कारण मम्मीचा बनवतात पुऱ्या वगैरे नानीचा. बघूया चला. तोडून झाले आता जेवणाचं नैवेद्य दाखवून मस्त त्याच्यावर पाणी सोडतायत, बघू शकता.
नैवेद्य होतो वाट ठेवा. नैवेद्यम समर्पयामी. पुन्हा एकदा पुनर्नैवेद्यम समर्पयामी. प्राणायासा व्यानायासा उदनायासा नैवेद्य पाणी समर्पयामी. सदानंदाचा येळकोट येळकोट खंडेराव महाराज की कडेपठार महाराज की आई तुळजा भवानी माता की.
येलकोट. जय मल्हार. जय. जय. जय.
त्याला तुम्ही आता खंडोबाचं उतरलं का? उतरलं म्हणा.
उतरलं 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 उतरलं
मल्हारीचं, मार्तंड भैरवाचं, कडेपटाच्या राजाचं, केलेल्या संपूर्ण जागरणाचं म्हणा सदानंदाचा
उतरलं.
येलकोट
येलकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
लावा डोळ्याला पाणी आतमध्ये. उजवा ठेवायच्या वासा याच्या हातावर ठेवा. याचं नाव घ्या उखाण्यामध्ये, मालकाचं नाव घ्या उखाण्यात.
नाही.
सांगा घ्या लवकर, तसं हात नाही काढता येत.
घ्या घ्या एक नाव काय नावाचं काय
घे ना भाजी भाजी घे.
हो, तुम्ही घ्या अगोदर.
नाही नाही, लेडीज फर्स्ट. तुम्ही झाले की त्यांना घ्यायला तुम्ही.
घ्या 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 ना,
मला नाही येत ना.
येते घे, साधा साधा घ्या आता.
घ्या घ्या.
साधा घे, चल बोल लवकर चल.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, चंद्रकांत.
थांबा थांबा थांबा. मागच्या ऐकले कान लावते ते सासूबाई सगळं.
माझा तेवढाच आवाज आहे.
हा सोन्याच्या,
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, चंद्रकांत रावाचं नाव घ्यायला भटजीने अडवलं.
हा आम्ही अडवलं. घ्या तुम्ही आता, तुम्ही घ्या चंद्रकांतराव.
चांदीच्या ताटात हिरे ठेवले सात, मंदाचं नाव घेतो सोडा माझी वाट.
हा काढा इकडे बघा. आप तुम्हाला माहिती दरवेळेस मावशी तुम्ही असतात. आता हे घरी येऊन येले.
शकता मस्तपैकी सर्व काही कार्यक्रम झाल्यानंतर प्रसाद वाटप चालू आहे, नैवेद्याचाच प्रसाद आहे. आता आता आम्ही चाललो दुसऱ्या रूममध्ये, बघू अजून काय पुऱ्या वगैरे किती झाल्यात. सगळी जण येऊन इथंच बसले. हे बघा
हॅलो हॅलो
होय.
सेकंड डे, रात्री काही शूट नाही केला, दमलो, जेवण तसंच झोपलो, ब्लॉग तरी एडिट करून झोपलो म्हणून अशी. आणि रात्री खूप पाऊस पडत होता, दाखवायला नाही भेटला पण जाऊन दे. आणि आता दाखवतो मला कसा कडक ऊन आलाय, तरी पण वाजलेत साडेआठ वाजल्यात. आणि हे बघ कसा टेटस आणि गेम बघतोय. गेम खेळत होता मग, पण आता टेटस बघतोय. भारी. मला पाऊस किती पडलाय बघा, इकडं पण वरतून इथे लिकेज आहे, मग पूर्ण ओला ओलाच झाले म्हणजे बघा. आणि विजा पण एवढ्या कडकडात होत्या ना, डेंजर एकदम. <laughs> बारीक पोरांचे आमचे जेवढे होते ना सगळ्यांचे आवाज टाईट झालेले, आवाजच तेवढा डेंजर, जसं दगडावर दगड आपटतात जोर जोरात जोर जोरात. गोंधळ मस्तपैकी पार पाडलेला आहे. आणि गोंधळाला कोणाच्या म्हणजे जे जी भक्ती नाही होती फक्त तिच्याच अंगात आले होते, दुसऱ्या कोणाच्या अंगात नाही आले. आणि देव खेळवायचे होते पण काही खेळले नाही. पण गोंधळाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तिघं रेडी होतोय, मग आम्ही तिघं निघू, पुढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. कारण की हा व्हिडिओ पण जास्त मोठा नाही केला गोंधळाचा, छोटाच ठेवला आहे. आणि आता दुसरा व्हिडिओ शूट करायचा आपल्याला, म्हणजे आता मंदिरामध्ये जाईन, काय काय आहे ते दाखवायला भेटतं का बघायला भेटेल. आणि आज गर्दी खूप असणार, कारण की आज सवार बुधवार आहे आणि गर्दी एवढी असणार ना कालपेक्षा डेंजर असेल आज गर्दी, असं मला वाटतं. पण तो ब्लॉग तुम्हाला दुसरा बघायला भेटेल, जाऊन तो सुद्धा ब्लॉग बघा आणि हा सुद्धा ब्लॉग बघा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सबस्क्राईबच नाही करत साठ टक्के लोक सबस्क्राईब न करत, सबस्क्राईब न करता व्हिडिओ बघून जातात, पण सबस्क्राईब न करत. जाऊन सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोटिवेशन देणार आहे, खूप सारा सपोर्ट करणार आहे. आणि जर नवीन असाल तर जाऊन पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत आणि लाईक तर बिलकुल करत नाही, कमेंट पण करा. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.